नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे उंदीर मामा गेले जत्रेला. ह्या पुस्तकाचे लेखक लेखिका आहेत सरिता. ह्या पुस्तकाविषयी उंदीर मामाविषयी थोडक्यात माहिती खूप छान दिलेली. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. एक गाव होते. त्या गावामध्ये एक एक खूप जाड माणूस राहत होता. ते हलवाई होता. एके दिवशी त्या हलवाईने एके दिवशी त्या हलवाईने बघितले, त्याच्या रूम त्याच्या खोलीमध्ये एक उंदीर होता. ते म्हणाल उंदराला ते मारायची कोशिश करू लागला. त्याने उंदराला मारायची खूप कोशिश केली, पण उंदराने त्याला मारू दिले नाही. मग ते म्हणाला, अरे उंदरा, तू मला इतका परेशान का करतो, मला हे सांग तू. ते उंदीर म्हणाला, अहो मी तुम्हाला परेशान कुठे करतो, मी तर तुमचा एक लाडू खाणार होतो. तर ते म्हणाला, अरे तू माझे का खातो, पण मी इतक्या मेहनतीने लाडू बनवलेले आहेत, तू माझ्या तू माझे लाडू का खातो? ते ऐकून त्याला राग आला. उंदीर म्हणाला, तुमचा एक लाडू खाल्ला तर तुम्हाला इतका राग आला, तुम्ही आमची तर जीव घेता, आम्हाला किती राग येत असेल. असे ऐकून त्या हलवाईला खूप दुःख झाले. मग दुसऱ्या दिवशी त्या हलवाईने त्याला दिले नाही लाडू. दुसऱ्या दिवशी उंदीर मामा निघाले. उंदीर मामा जाऊ लागले जत्रेला. जत्रामध्ये पोहोचले आणि मग तिथे एक हलवाई बसलेला होता आणि त्याच्या बाजूला ते पुन्हा हलवाई दिसला होता. ते म्हणाले, अरे हे तर तेच माणूस आहे ना, मला हे म्हणू लागला माझा हे खाऊ नको. हे ऐकून त्याने बघितले तर ते तेच होता. मग त्याला खूप राग आले. त्याने बघितले, अरे हे माणूस तर मला खूप परेशान करू लागला, मी तर याचाच लाडू खाणार, मला कोणी देऊ का न देऊ तरी पण मी याचाच लाडू खाणार. त्याने ते लाडू घ्यायची खूप कोशिश केली, पण त्याला ते लाडू घेण्यात क्षमता नाही मिळाली. मग नंतर हलवाईने त्याला बघितले तर तिला राग आलते. हलवाईला पण खूप राग आला, कारण की ते खूप उद्धट वागू लागले. त्याला इतके राग आलते तर ते इतकं हे खूप असे हे वाटले. मग नंतर थोड्या वेळाने त्याने तिथला एक लाडू घेतला. मग नंतर ते म्हणाला, काय म्हणतात, तू तू तर माझा हे झालता, मग आता तर तू डबल का वापस आला? त्याला हे ऐकून म्हणाला, अरे दुष्टा, तू मला काल श्राप मारू लागला, मी तर आता तुझाच लाडू खाणार. हे ऐकून त्याला खूप राग आला.
ते म्हणाला, का रे तू इतका हे कसा आहे, एवढूसा जीव आणि एवढा मोठा हे. मग नंतर ते ऐकले त्याने, त्याला खूप राग आला. ते म्हणाला, माझं एवढूसा असो का मोठा असो तुला काय घेणं देणं, तू तर बघ ना किती मोठा आहे. ह्या दोन्हीच्या त्याचे भांडणं लागले. ते खूप एकूण एकाला बोलू लागले, हे असं म्हणू लागले, हे असं म्हणू लागले. मग त्याला राग आले. ते म्हणाला, मी जर तुझ्यासोबत चांगला वागलो नाही तर तुला इतका राग आला, आता तर मी तुझाच लाडू खाणार, कारण की तू माझ्यासोबत इतका अन्याय करतो, मला कसं वाटत असेल. मला दुसऱ्याचे पण लाडू खायला जमतात, पण मी तर तुझाच खाणार. ते ऐकून त्या हलवाईला खूप राग आला. ते म्हणाला, तू कसा आहे रे, तू इतका हे आहे मला माहीत नव्हतं. हे ऐकून त्याला खूप राग आला. मग नंतर त्याने त्याचे त्याने ते लाडू घ्यायचे प्रयत्न केले, पण लाडू त्याला काय भेटले नाही. त्याने खूप प्रयत्न केले पण ते लाडू काय त्याला भेटले नव्हते, म्हणून त्याला राग आला. त्याने एक लाडू घेतला आणि त्याच्यात तोंड घातलं. मग नंतर मागून हलवाई आला. हलवाईचे एवढे मोठे पाय बघून त्या उंदराला भीती वाटली. त्याला असे वाटले इथे काय आले आहे. त्या हलवाईचा पायाचा आवाज खूप मोठा येऊ लागला, म्हणून त्याला खूप भीती वाटू लागली. मग ते म्हणाला, अरे असं का करतो तू, मला एवढं सांग, मी तुझ्या मागं नाही लागलो आणि काय नाही, तू माझ्याच लाडूला का हात लावतो? मी माझं एक ऐक, तू मी तुला एक लाडू देतो, पण तू डबल इथे दिसला नाही पाहिजे. हे ऐकून त्याने हो म्हणले. मग नंतर ते म्हणाला, अरे हो तू तर तू तर देणार नव्हता ना, बघ मी एवढूसा असून पण मी बाजी जिंकली. मग नंतर ते म्हणाला मग नंतर ते म्हणाला, हो रे तू तर एवढूसा जीव असून पण ही. तर मग त्या ते म्हणाला, अरे मी तर असाच असतो, तुला काय वाटलं मी थोडा कमी आहो? तर मग मग ते म्हणालं, काय झालं तुला एवढं सांग मला फक्त. ते ऐकून त्याला राग आला. ते म्हणाला, चला चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये असे कळाले आहेत आपल्याला, कधी कोणासोबत आपण आधी आपण पहा बघायचं, कोणी लहान असो का मोठं, पण त्याची बरोबरी करायची नाही. धन्यवाद.